लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी अपडेट आली समोर. लाडक्या बहिणींना मे महिन्यामध्ये 2100 रुपये नाही तर या लाडक्या बहिणींना मे महिन्यामध्ये 3000 रुपये भेटणार. तर त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना 2024मध्ये सुरू केली होती. जुलै 2024मध्ये लाडकी बहीण योजना ही सुरू केली होती. या योजनेत ज्या लाडक्या लाभार्थी महिला आहेत त्यांना महिन्याला 1500 रुपये भेटतात. 2024मधील जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 6 6 महिने आणि 2025मधील जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 4 महिने, ते एकूण 10 महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्यामध्ये जमा झाला होता. तर काही महिला या एप्रिल महिन्याच्या हप्त्यापासून वंचित राहिल्या होत्या. त्यांना काही कारणास्तव एप्रिल महिन्याचा हप्ता भेटला नव्हता. तर अशा ज्या महिला आहेत त्या महिलांना एप्रिलचाही हप्ता भेटणार आहे आणि मे महिन्याचाही हप्ता भेटणार आहे. असे मिळून त्यांना 3000 रुपये भेटणार आहेत. ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता भेटला नव्हता त्या महिलांना आता 3000 रुपये भेटणार आहेत.